मिनिटातच उद्धव साहेबाचं एक 5 मिनिटात या व्यासपीठावर आगमन होत आहे.
परभणी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार संजयजी जाधव हे तिसऱ्यांदा निश्चितपणे हॅड्रिक फार मोठ्या मतानं ही निवडणूक जिंकणार आहेत आणि आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहात. या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावरील सर्वच मान्यवर जिंकणार आहेत आणि आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहात.
मी एवढं सांगू इच्छितो, 2 मिनिटाची वेळ आहे. परतूर मतदारसंघातून साहेब आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो की मी एवढं सांगू इच्छितो, 2 मिनिटाची वेळ आहे.
या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावरील सर्वच मान्यवर जिंकणार आहेत आणि आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहात.
परतूर मतदारसंघातून त्या ठिकाणी देणार आहे, निश्चितपणे सांगतो की मी एवढं सांगू इच्छितो, 2 मिनिटाची वेळ आहे.
या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावरील सर्वच मान्यवर जिंकणार आहेत आणि आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहात.
परतूर मतदारसंघातून त्या ठिकाणी
या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावरील लीड न येतील हे आपण सगळ्या जनतेला पाहिल्यानंतर आपण पाहतो की बॉस हे फार मोठ्या मतानं मताधिक्यानं निवडून येणार आहेत. तरी आपण 3 दिवस सगळ्यांनी काळजी घेऊन त्या ठिकाणी आपण सर्वजण सतर्क राहून त्या ठिकाणी आपण जास्तीत जास्त मतदान करून घ्यावं एवढी ज्या प्रसंगी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
यानंतर माजी आमदार सुरेशजी दादा देशमुख यांना विनंती करतो की आपण थोडक्यातच आता उद्धव साहेब येण्याची वेळ झालेली आहे म्हणून आपल्याला 2 मिनिट आहे दादा, 2 मिनिटात संपावं आपलं मार्गदर्शन.
आता हे 2 मिनिटात संपवा म्हणले, आता कसं संपवायचं?
मार्गदर्शन.
आता हे 2 मिनिटात संपवा म्हणले, आता कसं संपवायचं?
वेळ वेळ मार्गदर्शन दादा,
अहो वेळ 2 मिनिटात संपवा म्हणले, आता कसं संपवायचं?
वेळ वेळ महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब यांचं महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब यांचं महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब यांचं
अहो वेळ 2 मिनिटात संपवा म्हणले, आता कसं संपवायचं? अहो वेळ 2 मिनिटात संपवा म्हणले, आता कसं संपवायचं? अहो सगळं जाम आहे, तुम्ही काय सांगायचं?
साहेब यांचं महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब यांचं
जिंतूर गाड्या आहेत. अहो सगळं जाम आहे, तुम्ही काय सांगायचं?
साहेब यांचं महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब यांचं
गाड्या आहेत. अहो सगळं जाम आहे, 2 मिनिटात काहीच होत नाही.
साहेब यांचं
होतंय काही 2 मिनिटात? फक्त 2 मिनिटात एवढं सांगणं होतंय. आता असली का नकली हे कोण सांगायचं? हे असली का नकली हे असली सांगायचं काम तुमचं आहे. आता 26 तारखेला
One more from Singapore.
அப்ப ராஜஸ்தான், இப்ப சிங்கப்பூர், எப்படி இவ்வளவு ஹாலிடேஸ் அஃபோர்ட் பண்ற?
मशाल चिन्ह आहे आपलं आणि त्याच्यातून तुम्ही सांगा म्हणजे त्याला कळल की हे असली आहे का नकली आहे.
நீங்க உங்க ஸ்வீட் ஹோம்ல இருந்து வெளியே போய் ரொம்ப காலம் ஆகுது. புக் now on Agoda. அட்டகாசமான பிரைசஸ் பெறுங்க across 3.9 million hotels and home stays. Agoda, உலகத்தை பாருங்க கம்மி விலையில.
याच्यामध्ये जास्त याच्यामुळं बोलत नाही कारण की 2 मिनिटामध्ये आपलं व्यक्त जसं बोराडे म्हणले की हे
உங்களோட குழந்தைங்க எப்பவுமே எலக்ட்ரானிக் கேஜெட்ஸ் மேலே ஆர்வமாக இருக்காங்களா? ஆர்சி பிளெயின், ஆர்சி கார், இந்த மாதிரி எலக்ட்ரானிக் டாய்ஸ்.
तर 2 मिनिटात काही होणार नाही, फक्त मशाल सांगून मी माझं भाषण संपवतो.
असली आहे का नकली आहे. याच्यामध्ये
यानंतर पाथरीचे आमदार सन्माननीय सुरेशरावजी वरपुडकर साहेब यांना अशी विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं. यानंतर पाथरीचे आमदार सन्माननीय सुरेशरावजी वरपुडकर साहेब यांना अशी विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त
आजच्या या सभेला उपस्थित असलेले
विधान परिषदेचे माननीय विरोधी पक्ष नेते आजच्या या माननीय दानवे साहेब, सभेला उपस्थित असलेले माजी मंत्री माननीय विधान परिषदेचे टोपे साहेब, माननीय विरोधी पक्ष नेते खानजी मॅडम, माननीय दानवे, मंचावर बसलेले सर्व मान्यवर आणि ज्यांच्या प्रचारासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहेत, आपले उमेदवार संजय उर्फ बंडू जाधव साहेब.
यानंतर पाथरीचे आमदार सन्माननीय सुरेशरावजी वरपुडकर साहेब यांना यानंतर पाथरीचे आमदार सन्माननीय सुरेशरावजी वरपुडकर साहेब.
आता थोडक्यात आदरणीय सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब ह्या इथे येणार आहेत आणि आपण त्यांच्या भाषणाला एवढ्या प्रचंड गर्दीनं ह्या ठिकाणी आपण उपस्थित राहिलेलो आहे. आपल्याला कल्पना असेल की या जिल्ह्यासाठी आणि मतदारसंघासाठी गेल्या 2 टर्ममध्ये माननीय संजय उर्फ बंडू जाधव साहेब या ठिकाणी खासदार आहेत. आता काल परवा जे मोदी साहेब त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी त्या उमेदवारांनी भाषण केले आणि काय केलं, आम्ही सांगितलं की त्यांनी ह्या ठिकाणी अनेक कामं त्या ठिकाणी बंडू जाधव साहेबांनी केलेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी उपस्थित करणार आहोत, जे मेडिकल कॉलेज या ठिकाणी एक खाजगी शासकीय मेडिकल कॉलेज, ज्यावेळेस उद्धवजी ठाकरे साहेब यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस मी आणि बंडू जाधव साहेबासोबत राहुल पाटील आम्ही तिघंजणं जाऊन त्यांच्या कॅबिनेटमध्ये जाऊन सांगितलं की परभणी जिल्ह्यासाठी शासकीय महाविद्यालय आवश्यक आहे. एक लढा या ठिकाणी जनतेने दिला आणि ह्या ठिकाणी उद्धवजी साहेबांनी त्या ठिकाणी शासकीय म्हणजे त्यांच्या काळामध्ये शासकीय महाविद्यालय आपण या ठिकाणी मंजूर करून आणलेलं आहे. आज त्याचबरोबर या ठिकाणी 2 मेडिकल कॉलेज आले, खाजगीसुद्धा आपण त्या ठिकाणी राहुल पाटील साहेबांनी या ठिकाणी आणलेलं आहे. मला सांगायचं आहे की गेल्या 10 वर्षामध्ये जी सत्ता कोणाची होती, ही मोदीचे सरकार होतं आणि या 10 सरकारमध्ये त्यांनी ज्या गॅरंट्या दिलेल्या होत्या त्या गॅरंट्यामध्ये दरवर्षी 2 कोटी रोजगार निर्माण करू, महागाई या देशातली महागाई कमी करू, 5 वर्षामध्ये शेतकऱ्याला कमाईची दुप्पट करू आणि अच्छे दिन आएंगे, सबका विकास सबका साथ आणि महिलाच्या संदर्भामध्ये सुरक्षा आणि सक्षमीकरणाचं काम ह्या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलं. देश भ्रष्टाचार मुक्त करू, खात्यामध्ये 15-15 लाख रुपये ह्या ठिकाणी त्यांना देऊ, अशा प्रकारचे अनेक वादे, अनेक गॅरंट्या त्यांनी ह्या ठिकाणी घेतलेल्या होत्या. आता आपण टीव्हीमध्ये बघत असतो, टीव्हीमध्ये काय बघत असतो, मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी. आता कोणत्याच गॅरंट्या त्यांनी पाळलेल्या नाहीत आणि म्हणून याच्या देशाचा विचार आपण ह्या ठिकाणी करायला पाहिजे. आज ह्या पेट्रोलच्या दराच्या संदर्भामध्ये आज अडाणी आणि अंबानीसारख्या लोकांना एक लूट करून, सर्वसामान्य जनतेची लूट करून या ठिकाणी जवळपास याच्या करामधून पेट्रोल आणि डिझेलचा कर एवढा मोठ्या प्रमाणात वाढवला जो मनमोहन सिंगच्या काळामध्ये सुद्धा नव्हता. 58 लाख कोटी रुपयाच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी लूट त्यांनी केलेली आहे. असे अनेक प्रश्न या संदर्भामध्ये त्यांनी उपस्थित केलेले आहेत. मी आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगतो की गॅसचं आता काय त्यांची घोषणा इतके पार, आम्ही म्हणतो गॅस 1100 के पार, अशा प्रकारच्या संदर्भामध्ये गॅसचं सुद्धा वातावरण त्यांनी त्या ठिकाणी केलं. GSTच्या संदर्भामध्ये व्यापाऱ्यामध्ये सांगितलं, शालेय साहित्याच्या संदर्भामध्ये ज्याच्या शिक्षणाच्या मध्ये असतं ते 12% ते 18%पर्यंत त्यांनी GST लावलेली आहे. खाद्यपदार्थ आपल्या शेतकऱ्याच्या धान्यावर सुद्धा GST लावलेली आहे 5%पासून ते 12%पर्यंत. आणि ज्यांनी ह्या गुजरातमध्ये जे हिऱ्याचा धंदा करतात, जे सगळ्यात जास्त महाग आपल्याला समजतो, त्या हिऱ्याच्या धंद्यावर फक्त 1.5% GST लावलेली आहे. या मोदीच्या सरकारमध्ये अशा प्रकारचं व्यापाऱ्याला संपवण्याचं काम, शेतकऱ्याला संपवण्याचं काम ह्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि 6,000 रुपयाचं या ठिकाणी शेतकऱ्याला टाकले जातं. मोदी किसान सन्मान योजना या संदर्भामध्ये 6 आम्ही सांगतो त्यांना, शेतकऱ्याला पूर्ण नागवलेलं आहे आणि आपल्याला फक्त लंगोटी हातात दिलेली अशा प्रकारचं काम या मोदी सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. या वर्षामध्ये 2 वर्षामध्ये, मागच्या 2 वर्षामध्ये खताचे जे भाव होते 42% त्यांचं अनुदान कमी केलेलं 42%. आणि म्हणून शेतकऱ्याच्या खताचा भाव आज DAPचा भाव काँग्रेसच्या राज्यामध्ये 400 रुपये होता, आज तो 1600 रुपयाच्या वर या ठिकाणी झालेला आहे. आज त्यांची गॅरंटी होती महिलाच्या संदर्भामध्ये, महिलाचं संरक्षण करू, पण मणिपूरसारख्या या राज्यामध्ये महिलाला विवस्त्र करून त्यांची धिंड काढण्याचं काम ह्या सरकारने केलेलं आहे. त्यांना मारल्या गेलेलं आहे. अशा प्रकारचं महिलाला कुठल्या प्रकारचं संरक्षण ह्या मोदीजीने दिलेलं नाही. म्हणून आता एकच आपल्याला सांगायचे ह्या ठिकाणी विचार करतो की सगळ्यात मध्ये काय केलेलं आहे त्यांनी, ह्या पक्षाला कधी एवढा पक्षा पैसा पैसा माहीत नव्हता भाजपला, परंतु ह्या अडाणी आणि अंबानीला सांगितलेलं आहे, त्यांचं 4 पट उत्पन्न काढून 55 लाख हजार कोटीच्या संदर्भामध्ये त्यांनी उत्पन्न वाढवलेलं आहे. आणि त्यांनी एकच घोषणा केली, चंदा दो धंदा लो.
ज्याने त्यांनी भाजपच्या संदर्भामध्ये काल परवा सुप्रीम कोर्टानं सांगितलं की इलेक्ट्रल बॉन्डच्या संदर्भामध्ये त्यांनी घोषणा केली. सुप्रीम कोर्टानं सांगितले तुमचे इलेक्ट्रल बॉन्ड किती आहेत काढा. आज अडाणी आणि अंबानी यांच्याकडून, मोठमोठ्या उद्योगपतीकडून, पाकिस्तानच्या एक कंपनीकडून सुद्धा 250 कोटी रुपये यांनी पाकिस्तानच्या सुद्धा आज 8,252 कोटी रुपयाच्या संदर्भामध्ये भाजपमध्ये त्यांनी आज जमा केलेला पैसा. काय घोषणा केलेली होती? काला धन लावूंगा लेकिन भाजप में खाते में डालूंगा, ही घोषणा आपल्या त्या काळामध्ये त्यांच्या संदर्भामध्ये होती. म्हणून आज लोकशाहीच्या संदर्भामध्ये एवढंच आपण या ठिकाणी सांगतो. आज ईडीच्या संदर्भात असेल, न्यायालयाच्या संदर्भात असेल, ह्या न्यायालयाच्या संदर्भात आपण बघितलं असेल, आपले निवडणूक आयोग होतं, ह्या आयोगाच्या काळामध्ये त्यांनी सुप्रीम कोर्टाचा एक प्रतिनिधी होता, एक विरोधी पक्षाचा प्रतिनिधी होता आणि एक सरकारचा प्रतिनिधी होता, भाजपचा प्रतिनिधी होता. त्यांनी कायदा बदलला, त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या जजला बाजूला टारलं, भाजपच्या तिथं ठिकाणी 2 टाकले आणि विरोधी पक्षाचा एक टाकला. म्हणजे कोणती जर मशीन जरी आणायची असेल तर आज त्यांच्या निवडणुकीच्या कायद्याच्या संदर्भात त्यांच्या राहणार आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती या निमित्तानं करतो की आज ही पूर्णपणे देशामध्ये लाट पसरलेली आहे मोदीजीच्या विरोधात आणि त्या लाटेचा फायदा आपण सर्वसामान्य जनतेने या ठिकाणी घेतलेला आहे. ज्यांनी शेतकऱ्यावर अन्याय केला आहे, ज्यांनी सामान्य लोकांवर अन्याय केला आहे, त्या लोकांच्या संदर्भामध्ये विचार करण्याची वेळ आता ह्या ठिकाणी नेहमी गेलेली आहे. आज त्यांनी ईडी लावली, अनेक लोकांवर ईडी लावल्या. आज दिल्लीच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा त्यांनी जेलमध्ये घातलं, पण त्याचा नारा काय होता? न खाऊंगा न खाने दूंगा, न खाऊंगा न खाने दूंगा, लेकिन खाने वाले को भाजप में लाऊंगा, अशा प्रकारचा नारा होता. म्हणून येत्या 26 तारखेला आपण बंडू जाधव साहेबाला यांना प्रचंड मताने या ठिकाणी निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो आणि मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ओरपुडकर साहेब. थोड्याच वेळात या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख व या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आपण यानंतर माजी मंत्री फौजिया खान मॅडमला विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं. उद्धवजी साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आपण मोठ्या टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, उद्धव साहब तुम आगे बढ़ो. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा हा आवाज कुणाचा, हा आवाज कुणाचा?